बीड जिल्ह्यात अंबाजोगाई नगरपालिका निवडणुकीची लढत सर्वाधिक लक्षवेधी ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे की नगराध्यक्षपदासाठी नंदकिशोर मुंदडा विरुद्ध राजकिशोर मोदी यांच्यात होणारी लढत. त्यांच्याशिवाय सहा उमेदवार देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लढतीची विशेष गोष्ट अशी आहे की नंदकिशोर मुंदडा हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, तर राजकिशोर मोदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. मात्र या दोघांनीही आपापले पक्ष आणि त्यांचं चिन्ह बाजूला ठेवत स्थानिक विकास आघाडी करून मैदानात उतरलेले आहेत. नंदकिशोर मुंदडा अर्थात काकाजी यांनी अनेक आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य, स्थानिक सोसायट्यांचे सदस्य निवडून आणलेत. पन्नास वर्षापासून ते सक्रिय राजकारणात आहेत. पण या पन्नास वर्षाच्या सक्रिय राजकारणात त्यांनी कधीही निवडणूक लढवलेली नव्हती. नेमकं असं काय घडलंय की त्यांना अंबाजोगाई नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वतःला उतरावं लागलं? नंदकिशोर मुंदडा नेमकं असं काय रसायन आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. अंबाजोगाई नगरपालिकेत एकतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होतीये. राजकिशोर मोदी यांची लोकविकास महाआघाडी तर नंदकिशोर मुंदडा यांची शहर परिवर्तन जनविकास आघाडी अशी सरळ लढत होतीये. नंदकिशोर मुंदडा हे एकोणीसशे ऐंशी पासून अंबेजोगाईच्या राजकारणात सक्रिय आहेत. एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी आपल्या पत्नी विमलताई मुंदडा यांना पहिल्यांदा केज मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर विधानसभेत पाठवलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ अशा सलग पाच निवडणुकीत त्यांनी विधानसभेत जाण्याचा बहुमान पटकावला होता. दोन हजार बारा मध्ये त्यांचं दुर्धर आजाराने निधन झाल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी पृथ्वीराज साठे या आपल्या सहकार्याला आमदार केलं. दोन हजार चौदा मध्ये त्यांचा मुलगा अक्षय मुंदडा यांचा नमिता लोखंडे यांच्याशी विवाह झाला. मात्र या निवडणुकीत त्या नवख्या असल्यानं त्यांचा पराभव झाला. परंतु दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा दोन्ही निवडणुकीत त्यांनी केज मतदारसंघातून विजय संपादित केला. म्हणजेच नंदकिशोर मुंदडा यांच्या घरात एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत फक्त दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा अपवाद वगळता एकदाच पराभव वाटेला आलाय. ही किमया त्यांना नेमकी कशी साधता आली असा प्रश्न साहजिकच सर्वांना पडतो. कारण त्यांच्याकडे आतापर्यंत ना कुठली शैक्षणिक संस्था होती ना कोणता साखर कारखाना होता. तरी देखील आठ विधानसभा निवडणुकीत त्यांच्याच मनावर लोकांनी आमदारांना निवडून दिलं. पण या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे नंदकिशोर मुंदडा अर्थात काकाजी यांचा अफाट जनसंपर्क. त्यांचा दिवस सुरू होतो सकाळी पाच वाजता. त्यांना लग्न, मुंज, बारसं, सत्यनारायण, वास्तुशांती, वाढदिवसाचे कार्यक्रम, महापुरुषांच्या जयंत्या कार्यक्रम, सप्ताह, इतर धार्मिक कार्यक्रम, दुकानांचे उद्घाटन ते नेहमीच उपस्थित असतात. लग्नसराईमध्ये एका एका दिवसात ते पन्नास पन्नास लग्नांना भेटी देतात. मध्येच कोणी वारला असेल तर त्यांच्या परिवाराला सांत्वनपर भेट देणे, विकास कामांची पाहणी करणे असा त्यांचा नित्याचा दिनक्रम ठरलेला असतो. त्यांच्यासोबत दिवसभर असणारे कार्यकर्ते थकून जातात, पण काकाजी रात्री झोपताना देखील तितकेच ताजेतवाने असतात. या सगळ्यात त्यांचं जेवण अनेकदा गाडीतच होतं. कधी लग्नाच्या कार्यक्रमात तर दिवस दिवस उपाशी राहून सुद्धा ते जनतेच्या सेवेत असतात. त्यांचा लोकांना भेटी देण्याचा कार्यक्रम इतका व्यस्त असताना देखील जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात आजारपणावर उपचारासाठी आलेल्या रुग्णांना देखील ते भेटी देतात.
त्यांना ब्लड लागत असेल, त्यांच्या ऑपरेशनबाबत डॉक्टरांशी बोलायचं असेल, सगळं ते स्वतः करतात. कोणा रुग्णाला डबा लागत असेल, त्यांना अंथरूण पांघरून लागत असेल, त्यांच्या सकाळच्या नाश्त्याची सोय करणं असेल, असं सगळं ते एकाच वेळी करतात. राज्यात प्रचंड जनसंपर्क असलेले नेते म्हणून शरद पवारांचं नाव घेतलं जातं. अगदी तसंच जनसंपर्काच्या बाबतीत बीड जिल्ह्याचे शरद पवार म्हणून लोक काकाजींकडे पाहतात. मतदारसंघातील कुठल्याही कार्यकर्त्याचा फोन त्यांच्या मेमरीत मोबाईलमध्ये फिट असतो. कार्यकर्त्यांचा वाढदिवस आला की त्यांना आवर्जून फोन करून, फेसबुकवरून, एस एम एस करून ते शुभेच्छा देतात. या सगळ्याच कामासाठी त्यांनी कधी कुणाची जात, धर्म, हा माझा तो त्याचा असं कधीच बघितलं नाही. त्यामुळे लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आम्ही तुम्हाला हे सगळं यासाठी सांगतोय की माणूस वय झाल्यानंतर थकून जातो, परंतु काकाजींमध्ये कुठली अद्भुत शक्ती आहे देव जाणो, पण ते वयाच्या पासष्ट वर्षानंतर देखील तितकेच ठणठणीत आहेत. तरुणांना लाजवेल असं त्यांचं काम आहे. आता ते अंबाजोगाई नगरपालिकेच्या राजकारणात थेट का उतरले असा प्रश्न सगळ्यांना पडला असू शकतो. त्याचं कारण असं आहे की गेल्या तीस वर्षापासून अंबाजोगाई नगरपालिकेवर राजकिशोर मोदी यांच्याकडे सत्ता आहे. मात्र या सत्तेच्या जोरावर त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करत अमाप माया जमवली. त्यामुळे राजकिशोर मोदी अंबाजोगाई शहराला आपली मालकी समजू लागलेत. त्यांच्या काळातील अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येऊ लागली, परंतु पैशाच्या जोरावर त्यांनी ही प्रकरणं दाबून टाकण्याचं काम केलं. एक नाही, दोन नाही, जवळपास त्यांचे भ्रष्टाचाराचे शंभर प्रकरणं झालेत. ज्याप्रमाणे शिशुपालाचे शंभर अपराध पूर्ण होण्याची वाट कृष्णाने पाहिली होती, त्याचप्रमाणे राजकिशोर मोदी यांचे शंभर राजकीय अपराध यावेळी भरल्याने नंदकिशोर मुंदडा म्हणजेच काकाजींना पुढे यावं लागल्याचं त्यांचे समर्थक आणि अंबाजोगाईकर बोलतायत. सध्याचं युग हे काही महाभारताचं युग नाही, पण कलियुगातील लोकशाहीच्या कुरुक्षेत्रावरचं हे महाभारत सुरू झालंय. एका बाजूला काकाजी आणि दुसऱ्या बाजूला राजकिशोर उर्फ पापा मोदी. पुढच्या दहा दिवसात या दोघांमध्ये तुंबळ राजकीय आरोप प्रत्यारोप होणार आहेत. दोन डिसेंबर रोजी लोकशाही मार्गानं निर्णायक युद्ध, तर तीन डिसेंबर रोजी अंबाजोगाईवर कोणाची सत्ता याचा फैसला होणार आहे. बघूया अंबाजोगाईचं मतदार प्रचंड जनसंपर्क असलेल्या काकाजींना आशीर्वाद देतात की राजकिशोर मोदींना. बाकी तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.